नमस्कार, मी sohelmaniyar आणि आपण पाहत आहात S M news twenty four. Ayodhya येथील प्रभू श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नगर तालुक्यातील दशमी गव्हाण येथे अभिषेक, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज ब्राह्मणे यांचे कीर्तन, दीप उत्सव, महाप्रसाद, फटाक्यांची आतिषबाजी मोठ्या उत्साहात करण्यात आली. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आए हैं।
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
Toffee, toffee.
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर, सबको सबको जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
Coffee, coffee, coffee.
प्रभू रामाचं या ठिकाणी उत्सव अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी दिवसभर चालू आहे. सर्वच जण या ठिकाणी तन मन धनाने या ठिकाणी सामील झाले, त्याबद्दल सर्वांचंच मनपूर्वक असं स्वागत आणि आभार.
तर मग घ्यायला हरकत नाही, पण मान नियमाने मोठ्या माणसाला दिला पाहिजे वयस्कर. पाठ करून बसली. प्रसादाकडे कधी पाठ करू? अरे तो प्रसाद म्हणजे काय सामान्य होता का? अरे एवढा मोठा यज्ञ त्या प्रसादासाठी केला, त्या प्रसादाकडे तिने पाठ केली, रुसली. आता ही रुसल्यावर मग दुसऱ्याला खाता येतं का? पण अग्निनारायणाने सांगितलं होतं, प्रसाद मिळाला सेवन करा, विलंब लावू नका, विघ्न वर्तवण्याची शक्यता दाट. पण हिला काही तिचं भान नाही ना. आणि भान कधी येतं? आदल गायल्याशिवाय नाही. तुम्हाला सांगू उदाहरण, तुम्ही रुसते कोणी नसले रुसत तर रुसा, रुसल्यावर लय भारी आनंद असतो. मृदंगाचार्य महाराज तुम्ही तुमचं जाऊ द्या, मी रुसलो होतो या झटका बसल्याशिवाय माणूस नीट नाही होत. असाच कार्यक्रम आलो, येरवडे आलो जरा चार वाजता, बस टाकलेली होती.
बसलो आरामात. घरचे गेले ते रानात, आले, विचारलं कुठे गेलते? म्हणलं गेलतो दशमी गवळ. कौशिक आले? म्हणलं आता आलो. मग आले तर रानात यावा, गाय सुटली हाती लागाना भलती फजिती, रोजच झेंडाव का? ते तडा तडा बोलले. म्हणलं आपण बाबा सुद्धा बोलत राव आपल्याला. राग आला आणि मी रुसलो आणि तिथंच बागत बसलो. पण त्यांना रुसलेलं माहित पाहिजे ना. हत्ती नियम आले, झाडझूड केली, चहा केला भारी, आणि मला तलप लागली होती बरं का चहाची. पण शेवगा दोन चार म्हणले जर मग चहा घेता का? म्हणलं नाही ना, आता घरी गेलो घेऊ. त्यानं भारी चहा केला. पोरग होतं बारीक पाठ, जा म्हणा त्यांना चहा प्यायला पोरी. ते म्हणलं चहा प्यायला, म्हणलं आपल्याला चहा नको पण नको, प्या तुम्ही. ते गेलं, ते हळूच म्हणलं, ते म्हणले मला नाही प्यायचं. म्हणलं म्हणलं यांना बिघडीलं राव. अहो घरचे म्हणले जाऊ द्या, मस्त पिले असते चहा बरं का. ते दीड दीड कप आणला ना माझ्या त्या. म्हणलं अरे चहातून हुकलो राहता. मग तर अनेकच रुसलो, चादर होते अनेक अंगावर घेतले. वरून म्हणते पोरा हो पडून द्या पडून द्या, त्यांना दमले असते. अरे काय दमायचं काय यायचं? चहा हुकला म्हणला आता चहा नाही ना जेवायचं सुद्धा नाही. निवाळ स्वयंपाक केला, हरभऱ्याची भाजी, फोडणीचा वास येतोय. स्वयंपाक झाला पुन्हा मग ते पोरं जा त्याला म्हणा जेवायला. पुन्हा बिघडून अजिबात जेवायचं नाही, तुम्ही आपलं खा. ते पुन्हा हळूच गेलं. मग त्यांना सांगावं ते खवळले रुसल्यावानी दिसते. ते म्हणले मला नाही जेवायचं. हा म्हणलं आता बिघडत काय राव. आता घरी जरा म्हटलं रोज फिरत आहे दसमी गावांचे लोक काय याला उपाशी येऊन देते का, जेवले असते. अरे काय जे जेवले भूक लागली मग ते ना निवळ मग भाकरी वाढून घेतल्या. एवढा रुसलो तो तोंडावर घेऊन झोपलो. वरून म्हणते झोपू दे झोपू द्या. आता मला झोप येते का? पोटात भूक लागले झोप नाही येत. त्यांचे जेवण झाले, भांडे कुंडे घासले, उरलेली भाजी टोपल्यात ठेवली, भांडे घासले आणि भांडे वरून पालथे घातले ताट टोपल्यात. दमली निर्बल झोपली. पण मी विचार केला रात्रीचे अकरा वाजले, भूक लागली ना. म्हणलं त्याला काय रे आपण मालक आहे ना राव. पण म्हणलं जातो आणि गपचिप येऊन खातो, काहीतरी उरलेलं, आणि सकाळी यांचा बेत पाहतो. कायचा बेत अशी पडवी असं ते रांगेत झोपलेले. मी गपचीप उठलो आणि टोपल्याकडे म्हणलं फक्त काही वाजून द्यायचं नाही, आणि वाजून नाही द्यायचं म्हणलं का वाजल्याशिवाय राहायचंच नाही.
निम त्यांच्याकडं, निम टोपल्याकडं. अरे कधी टोपल्याला ढोसणी लागली कळलंच नाही. ते वर भांडे होते का दोन चार, ते उडी खाल्ली दाट धड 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 सारे धड. आता ते झोपी त्यांना वाटलं मांजर आहे काय, ते झोपी उठलं आ ठीक फेक फेक हे मांजर म्हणले असते बोक्का दिसतो कुठं नादी लागा. टोपलं घेतलं, बाहेर गेलो, जेवढं उरलं होतं ना तेवढं खाल्लं, राहिलेलं झाकून ठेवलं, कानाला चिमटा घेतला. आजपासून रुसायचं, रुसणं का व्हायला पण कधी जेवणाच्या नंतर. हे कधी कळलं झटका बसला. तसं कैकेयीला काय माहिती रुसल्याचा परिणाम काय होतो. कैकेयी रुसली प्रसादाकडे पाठ करून बसली आणि असं संकट आलं, असा चमत्कार घडला. काय पिंडधारीने झडपिला, पिंडधारीने झडपिला, पिंडधारीने झडपिला, पिंडधारीने झडपिला, उद्धार. आणि ते भगवान प्रभू रामचंद्र आज काय झाले? देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी,
देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी.
याच काशीपुर विधनी, आला याच कापुर विधनी, देवा बैसले सिंहासनी. म्हणून या जगामध्ये काय झालंय, काय जाणवले मात
जगी जाणवली
उभारीला हात, उभारीला हात, उभारीला हात, उभारीला हात. कोणचा राम? आता रामाचा जर विचार केला, किती राम आहेत येईल का सांगता कोणाला? एक राम तो दशरथ का बेटा, एक राम तो घट घट में बैठा, एक राम हे जगत पसारा, एक राम हे जगत से ही न्यारा. एवढे राम आहेत. पाचवा बी एक राम आहे. आपल्याला कळण्यासाठी कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम, राम हे कौशल्याचा राम भाई, कौशल्याचा राम. घरी करी तसे सर्व काम भक्ता घरी. कौशल्याचा राम काय करतो? भक्ताचं काम करतोय, दुर्जनाचा नाश करतोय. कोणत्या भक्ताचं काम सांगू तुम्हाला? असा एक भक्त होऊन गेला रामाचं भजन करणारा. सकाळी विना घेतला का रामाचं मंदिर, मंदिरामध्ये जावा, दोन्ही हातामध्ये चिपळ्या आणि राजा राम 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 राजा राम राम राजा राम राम सीताराम. हो भजन हिम्मत होत नव्हती कोणाची. का केवढ्याला हे विचारायला तो खिशाला हात लावत होता. हे कापड घेण्याची आपली शक्ती नाही. दिवसभर भजन चाललं पण गिराईक येईना. पण एक हुशार गिराईक आलं. तो म्हणला बाबाला धोरण कमी दिसतंय, भाऊ जमलं तर. पण बाबाला कधी धोरण कमी नसतं. जरी बाबाला कमी असलं ना, बाबाचं सहकारी मंदिरात असतं, त्याचं ध्यान असतंय भक्तावर. म्हणले बाबा जे हरी जे हरी केवढ्याला दिला शेला? हा केवढ्याला देता? ते म्हणे केवढ्याला घेता? ते म्हणलं देता शंभर रुपयाला. म्हणलं घ्या बुवा. हा अरे एक हजार रुपये किमतीचे असतो शंभराला, पण तेवढ्यात भागाव ना. तो म्हणला बाबा लुटायला की दिसतो. म्हणला बाबा सगळे घेतो पण यावर कळतो का? म्हणले कसा? दोन प्रकार आहेत, रोख आणि उधार. उधार दिले तर सगळे घेतो. म्हणले घ्या बा. अरे याला गठोडं बांधलं गेला ना. हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हा म्हणा सारे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. राम प्रभु रामचंद्र भगवान की.
चला.
आताच या ठिकाणी आपल्या अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानिमित्त आपल्या गावामध्ये प्रभू रामदाचं एक सुंदर असं मंदिर आहे आणि त्यानिमित्त गोड असा कार्यक्रम या ठिकाणी दिवसभरापासून चालू आहे. आताच या ठिकाणी हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज ब्राह्मणे यांनी अतिशय आपल्या गोडवाणीमधून सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा आपल्याला दिलेली आहे. त्याबद्दल महाराजांचं समस्त ग्रामस्थांतर्फे मनपूर्वक असं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मृदुंगाचार्य असतील, पेटीवादक असतील, टाळकरी सर्व भजनी मंडळाचाही आभार व्यक्त करतो. यानंतर सर्वांनी जागेवर बसायचे. आपल्याच गावातील सुंदर मुली, गोड मुली या ठिकाणी श्रावणी अशोक काळे आणि जानवी शिवाजी काळे या मुली सुंदर असं प्रभू रामाचं गीत या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये म्हणणार आहेत.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
खूप छान गान गाणं गीत प्रभू रामाचं या ठिकाणी या गोड मुलींनी गायलेलं आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी पुन्हा एक वार टाळ्या वाजवायच्यात. तदनंतर स्नेहा अरुण काळे आणि स्मिता अरुण काळे काळे या दोन भगिनी या ठिकाणी सुंदर असं गीत प्रभू रामाचं या ठिकाणी सादर करणार आहेत.
केशवं कृष्ण दामोदरम् अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं रामनारायणं जानकीवल्लभं. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.